जैन धर्माचे चोवीसावे तीर्थंकर भगवान महावीर आहे. त्यांचा जन्म त्यांचे जन्म वैशाली राज्याच्या कुंडलपूर येथे जन्म झाला होता. त्यांचे बालपण राजशाही थाटात झाले होते. त्यांचे मातेचे नाव त्रिशला देवी व पिताचे नाव सिद्धार्थ राजा होते. भगवान महावीर वेगवेगळ्या ठिकाणी फिरून जैन धर्माचे प्रचार केले होते. भगवान महावीरांनी भगवान महावीर हे भगवान महावीर भगवान महावीर यांचे पाच नावे आहे. वीर, अतिवीर, सन्मती, महावीर आणि वर्धमान. भगवान महावीर ब्रह्मचारी होते. ब्रह्म भगवान महावीर तिसाव्या वर्षी तिसाव्या वर्षी श्रामणी दीक्षा घेतली होती. ते सतत ध्यानात मग्न असत. ते त्यानंतर त्यांनी बारा वर्षापर्यंत मौन ध्यान घेतले होते. त्यानंतर त्यांनी सगळ्यांना सगळ्यांना उपदेश द्यायचा सुरुवात केली. भगवान भगवान महावीर भगवान महावीर बिहार येथे पावापुरी येथील बिहार येथे पावापुरी येथील बहात्तराव्या वर्षी निर्वाण झाले होते. त्याच दिवशी त्याच दिवशी जय जिनेंद्र.
गरिमा जोशी येणार आहे. दिवाळी जोशी जिओ और जिनेंद्र बद्दल बोलणार आहे.
जय जिनेंद्र.
जय जिनेंद्र. भगवान महावीर भगवान महावीर यांच्या जयंतीनिमित्त मी आज भगवान महावीरांचे उपदेश जिओ और जीने दो यावर बोलणार आहे. संतप्त मानस शांत हो, जिनके गुणों के गान में, वे वर्धमान महान जिन विचरे हमारे ध्यान में. वे या ओळीतून हिंसा रोख रोखली आहे, कारण जिओ और जीने दो चा निष्कर्ष असा आहे की राग, द्वेष, मोह भावाची उत्पत्ती होणे हीच हिंसा आहे आणि यालाच धर्म मानणे महाहिंसा आहे. तसेच रागादी भावाची उत्पत्ती जिथे नाही ती परमहिंसा आणि रागादी भावात धर्म न मानणे अहिंसेची खरी समज आहे. हाच जिनवाणीचा सार आहे. हिंसेची उत्पत्ती हिंसकाच्या हृदयात होते. जर आपल्याला हिंसा उत्पन्न होऊ द्यायची नसेल तर आत्म्यामध्ये, मनामध्ये हिंसा रोखणे आवश्यक आहे. जर मनामध्ये हिंसा उत्पन्न झाली तर वचनातून आणि कायेच्या माध्यमातून उत्पन्न होणार. म्हणूनच संतप्त मानस शांत हो असे म्हटले गेले. जिओ और जीने दो चा अर्थ मस्त मजा करणे नाही, तर स्वतः स्वतःचा आत्म्याची हिंसा विराधना न करणे, तसेच सर्व जीव जाती माझ्याप्रमाणे भगवान आत्म्याच आहे असे जाणणे आहे. तसे तेथे कोणत्याही जीवाला त्रास देण्याचे, मारण्याचे भाव होणार नाहीत. सर्व जीव जाती भयरहित होईल. जिओ और जीने दो या एका उपदेशाने जैन दर्शन अन्य दर्शनापासून किती वेगळा आहे हे कळते. त्यामुळे या उपदेशाला खोल खोलवर जाऊन समजून घेतले जाणार नाही तोपर्यंत स्व आत्मतत्व समजणार नाही. सर्व जीव भगवान आत्मा आहेत असे जैन मुनी जाणतात. त्यामुळे त्यामुळे हिंसक प्राणी देखील त्यांच्या सानिध्यात शांत होतात. जिओ और जीने दो म्हणजेच स्व आत्मकल्याण करत इतर जीवांना पण आत्मकल्याणाची प्रेरणा देणे.
तसेच आपण पण कोणाला न घाबरणे आणि आपल्याला पण कोणी न घाबरणे, म्हणजेच आपण पण निर्भय आणि सर्व जीव पण निर्भय होणे. म्हणजेच भगवान महावीरांचा उपदेशाचे पालन. जैनांची खरी ओळख हीच आहे. जियो और जीने दो. बोलो जैन धर्म की, महावीर भगवान की जय. जय.
गरिमा जोशी जियो और जीने दो बद्दल.
जय जिनेंद्र. माझं नाव गरिमा सनी जोशी. मी जियो और जीने दो वर बोलणार आहे. जो जो राग द्वेष विकार वर्जित लीन आत्म ध्यान में, जिनके विराट विशाल निर्मल अचल केवल ज्ञान में, युगपद विशद सकलार्थ झलके ध्वनित हो व्याख्यान में, वे वर्धमान महान जिन विचरे हमारे ध्यान में. जो आत्मध्यान करतो त्याचाच रागद्वेषाचा अभाव होतो. म्हणजे कसे जगायचे हे आपल्याला भगवान महावीरांनी आपल्या उपदेशात सांगितले. जिथे कषाय म्हणजे परिणाम अशुद्धता आहे तिथे हिंसा आहे व जिथे हिंसा आहे तिथे स्वपर दोघांचे अहित आहे. परस्पर उपग्रहो जीवानाम, जो जीव पंचपरमेष्ठींनी सांगितलेल्या मार्गाने जातो तो स्वतःचे कल्याण करतो व त्यामुळे सहजच दुसऱ्यांचे कल्याणामध्ये निमित्त होतो. म्हणजे सर्व जीवांबद्दल समताभाव उत्पन्न होतो. अहिंसा धर्म आहे, जीवासाठी अमृत आहे. जो याचे पालन करणार तो सुखी, शांत, अमर होणार. जो परिवार पालन करणार तो परिवार सुखी होणार. जो समाज देश पालन करणार तो समाज देश सुखी होणार. भगवान महावीरांनी शाश्वत सुखाचा मार्ग सांगितला. सुखी जीवन जगण्याची कला सांगितली. वाणीमध्ये स्यादवाद, विचारामध्ये अनेकांत,
आचरणामध्ये अहिंसा व जीवनामध्ये अपरिग्रह ही जैन धर्माची मूल तत्व आहे. रात्री भोजनचा त्याग व पाणी गाळून पिणे, सत्य व अहिंसामय जीव जीवनाने जीव खऱ्या अर्थाने आपले व सर्वांचे जीवन सुरक्षित करू शकतो, पापापासून वाचू शकतो. अशा प्रकारे जो भगवान महावीरांच्या उपदेशात पाल उपदेशाचं पालन करतो तो जीव स्वयं भगवान बनतो. तो जीव अशी भावना करतो, भूतकाल प्रभु आपका वह मेरा वर्तमान, वर्तमान जो आपका वह भविष्य मम जान. जय जिनेंद्र.
शनाया जोशी महावीरांची कथा सांगणार आहे.
जय जय जिनेंद्र. माझे नाव शनया सतीश जोशी आहे. आज मी तुम्हाला महावीर भगवंतांची कथा सांगणार आहे. एके दिवशी महावीर भगवान जंगलात झाडाखाली ध्यानमध्ये लीन होते. तेवढ्यात एक शेतकरी ते तिचे गा त्याचे गाय घेऊन आला. हिरवी आणि माऊ हिरवी आणि माऊ घास बघून शेतकरीला शेतकरीला आनंद झाला. शेतकरीला दुसऱ्या गावात जायचे होते, त्यामुळे शेतकरीने महावीर भगवंतांना सांगितले की तुम्ही माझी गाई गाईचे वर लक्ष ठेवता का? पण त्याला वाटले की महावीर भगवंतांनी त्याचे ऐकले, पण महावीर भगवान ध्यानमध्ये लीन होते. शेतकरी गेल्यानंतर गाई दुसरीकडे गेली आणि थोड्या वेळाने शेतकरी आल्यानंतर गाई हुडकाय लागला हुडकाय लागला. त्याच्यानंतर तो दुसरीकडे गेल्यानंतर गाई आले आणि तिथंच होते. शेतकरीला वाटले की महावीर भगवंतांनी गाय लपवली होती त्याला त्रास देण्यासाठी. त्यामुळे शेतकरीने खालची काठी उचलून महावीर भगवंतांवर वार करायला सुरुवात केली. तोपर्यंतच एक देव प्रगट झाला. ते म्हणला, तू ह्यांच्यावर का वार करतोय? ह्यांनी काय ह्यांनी काय केलंय? तो तो शेतकरी म्हणाला, त्यांनी माझी गाय लपवून मला त्रास द्यायची त्रास दिला. तो देव म्हणाला की हा तुझी गाय का लपवल? हे हा गाय हा तुझी गाय का लपवल? हे हा तर हे तर सगळे राज्य सोडून आलेत. ह्यांनी तुझी गाय चोरी करून काय करणार आहेत? शेतकरीला वाईट वाटले, त्यांनी क्षमा मागितली आणि निघून गेला. Thank you.
आता मी ह्या गोष्टी महावीरांचे जीवन परिचय देणार आहे.
जय जिनेंद्र. माझे नाव विहा चेतन दोशी. मी आज महावीरांचा जीवन परिचय सांगत आहे. जैन धर्माचे चोवीसावे तीर्थंकर भगवान महावीर आहेत. तेविसावे तीर्थंकर पार्श्वनाथ भगवंताच्या मोक्ष प्राप्तीनंतर दोनशे अठ्ठ्याण्णव वर्षानंतर भगवान महावीरांचा जन्म झाला. तो असा युग होता की जिथे पशुबली, हिंसा, जातीपातीचे भेदभाव, अंधविश्वास होता. भगवान महावीर यांचा जन्म कुंडलपूरमध्ये झाला होता. त्यांच्या पिताचे नाव सिद्धार्थ व मातेचे नाव त्रिशला देवी होते. राज राजघराण्यात जन्म झालेल्या राजकुमाराचे राजपाठामध्ये काहीही इच्छा नव्हती. ते बालब्रह्मचारी होते. युवा अवस्थेतच त्यांनी त्यांनी राजपाटाचा त्याग केला व दीक्षा घेतली. बारा वर्ष कठीण तप केले. अंधकाराकडून प्रकाशाकडे जाण्याचे जाण्याचा मार्ग त्यांनी दाखवला. ते सत्य आणि अहिंसेचे पुजारी होते. भगवान महावीर भगवान महावीरांनी जगा आणि जगू द्या हा संदेश दिला. त्यांनी ज्ञानाच्या नावाखाली यज्ञाच्या नावाखाली पशुपक्षी व नरबलीच्या पूर्ण रूपाने विरोध केला. त्यांनी दुनियेला दाखव पंच पंचशील सिद्धांत दाख सांगितले. अहिंसा सत्य अहिंसा सत्य अपरिग्रह औचार्य ब्रह्मचर्य. लोकांना खऱ्या धर्माचे जाणीव करून दिली. कार्तिक कृष्ण अमावस्येला बिहारमधील पावापुरी येथे वर्ष वर्षाच्या बहात्तराव्या वर्षी त्यांनी त्यांचा निर्वाण झाले. जय जिनेंद्र.
ट्विंकल जोशी महावीरांचे जीवन सांगणार आहे.
केवल फडे.
जय जिनेंद्र. संतप्त मानस शांत हो जिनके गुणों के गान में, वे वर्धमान महान जिन विचरे हमारे ध्यान में. सकाळी पूजा करत असताना विचार आला, ज्यांच्या फक्त स्तुतीने संतप्त मन देखील शांत होते, त्यांचे अ, ते किती महान असतील ना. आदरणीय परीक्षक आणि जमलेल्या सर्व बंधू भगिनींनो, मी केवल किरण फडे आज आपणासमोर महावीर भगवंतांची कथा सादर करीत आहे. राजा सिद्धार्थ आणि राणी त्रिशला यांच्या पोटी आजच्या दिवशी म्हणजे अ, चैत्र शुक्ल आजच्या दिवशी त्यांचा जन्म झाला. ते खूप सुंदर होते. ते अ, कलेकलेने वाढू लागले. थोड्याच वर्षात त्यांची खेळायची आयु आली आणि नेहमीप्रमाणे दुपारी ते अ, त्यांच्या बागेत खेळायला गेले तेव्हा एकदमच सापाचे आवाज येऊ लागले. सर्वजण घाबरले, परंतु अ, राजकुमार वर्धमान अजिबात घाबरले नाहीत. ते शांतपणे उभे राहिले. एक भयंकर साप जेव्हा त्यांच्या समोर आला तरी देखील ते अजिबात घाबरले नाहीत. त्यांनी त्या सापाला उचलून एका दुसऱ्या जागेवर ठेवण्यासाठी नेऊ लागले. तेव्हाच एकदमच देवाने त्यांचे खरे रूप दाखवले आणि त्यांची खूप क्षमा मागितली. ते परीक्षा घेत होते आणि म्हणूनच त्यांना वीर म्हणून ओळखले जाते. हे झाल्यानंतर त्यांचे मित्र त्यांना विचारले, तुम्ही कसे काय घाबरले नाही? तर महावीर भगवान वर्धमान सांगू लागले की साप देखील एक जीवच आहे. सर्व जीवांवर समान भाव ठेव ठेवणे हाच तर खरा अहिंसा धर्म आहे. परस्परोपग्रहो जीवानाम म्हणजे जगा आणि जगू द्या. तसेच जेव्हा राजकुमार वर्धमान कुंडलपूरमध्ये राहत होते, ते खूप मोठ्या सात मंजिली महलामध्ये राहत होते. ते महल खूप सुंदर होते. तिथे दर ठिकाणी एसी सारखी गार हवा येत होती. एका दुपारी असंच सर्व मित्रमंडळी गोळा झालती. खेळायचा निर्णय केला होता. त्या काळी मोबाईल किंवा फोन नव्हते आणि एवढ्या मोठ्या महलामध्ये शिट्टी वाजवून संदेश भेजणं खूप कठीण कार्य होते. म्हणून ते महलात स्वतःच राजकुमार वर्धमानांना बोलवण्यासाठी गेले. पहिल्या मह पहिल्या पहिल्या मंजिलेस त्यांना राजा भेटले. ते म्हणाले वर्धमान वर असतील. मग तसेच सर्व मित्र एकदम फास्ट वर गेले. तर सातव्या मंजिल सातव्या मंजिलेवर पोहोचल्यानंतर त्यांना कळाले की त्रिशला देवी म्हणाली की ते खालीच असतील. एकदमच चकित ते परत दुःखी खाली लागले. तेव्हा त्यांना तिसऱ्या मंजिलावर वर्धमान भेटले. त्यांनी खेळायच्या वेळेस देखील विचारले, हे चुकीचे आहे ना? तुमचे पिताश्री म्हणाले की तुम्ही वर आहात, पण तुमचे माता म्हणाली तुम्ही खाली आहात, हे कसं सत्य असू शकतं? तर वर्धमान म्हणाले की मी तिसऱ्या मजल्यावर होतो, माझे पिता पहिल्या मजल्यावर होते, तसेच माझी माता सातव्या मजल्यावर होते. माझ्या पिताच्या माझ्या पिताप्रमाणे मी त्यांच्या वरच्या मजल्यावर होतो, परंतु माझ्या मातेप्रमाणे मी त्यांच्यापेक्षा खालच्या मजल्यावर होतो. म्हणजेच माझे पिता म्हणाले की मी वर असेल हे पण खरे आहे, आणि माझी माता म्हणाली की मी खाली असेल हे पण खरे आहे. तर हेच तर आहे अनेकांत धर्म. म्हणजे आपण खरे असून दुसरं खोटं असणं हे खरं नाही. हे जर आपल्या जीवनात उतरवले तर खूप सगळे वाद, सास सास सुनेमध्ये वाद, भावाभावामध्ये वाद, समाजामध्ये जाती जातीमध्ये वाद देखील संपून जातील, सर्वत्र शांती पसरेल. म्हणूनच म्हटले आहे की वाद जीवनात वाद नको तर अनेकांतवाद पाहिजे. स अनेकांतवाद जर आपल्या जीवनात उतरवले तरच आपण महावीर भगवंतांचे जन्म कल्याणिक साजरा केल्यासारखे आहे. त्रिशलानंदन वीर की जय, बोलो महावीर की जय. जिनेंद्र.
सादर करणार आहोत.